सातपूर मळे परिसरात वीज वितरण कंपनीद्वारे विद्युत पुरवठा हा मागील एक महिन्यापासून 5-5 मिनिटाला बंद होत असून सतत लाईन बंद राहते. त्यामुळे या संदर्भात सातपूर ग्रामस्थांच्या वतीने फोन जर केला तर कोणीही लाईन दुरुस्ती करता येत नाही. सातपूर मळे परिसरात नाहक नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे सातपूर भाजपा उपशहराध्यक्ष निलेश भंदुरे यांच्यासह गावकऱ्यांनी विद्युत विभागाच्या अतिरिक्त कार्यकारी अभियंता प्रदीप वट्टमवार व सहाय्यक अभियंता विशाल मोरे यांना निवेदन देण्यात आले. तसेच येत्या 30 दिवसात मळे परिसरातील समस्या सोडविल्या गेल्या नाही तर 30 दिवसांनी वरिष्ठांना तक्रार करून मोठे आंदोलन करणाऱ्या गावकऱ्यांसोबत घेऊन करण्यात येईल, असा इशारा भाजपा उपशहराध्यक्ष निलेश भंदुरे यांनी दिला आहे. दरम्यान निवेदन देते प्रसंगी सातपूर भाजपा उपशहर अध्यक्ष निलेश भंदुरे तसेच सातपूर मंडल उपाध्यक्ष गणेश मौले, विष्णू वाघ, मच्छिंद्र भंदुरे, गणेश काटे, गोरख काटे, विनोद भंदुरे, रोशन भंदुरे, केशव भंदुरे, विनोद तिडके, राकेश काश्मीरे, विशाल भंदुरे, संतोष भंदुरे, बाळा भंदुरे, अमोल भंदुरे, हलचर काळे आदी ग्रामस्थ व भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना भाजपा उपशहराध्यक्ष निलेश भंदुरे व गणेश मोले यांनी अधिक माहिती दिली.
आज या ठिकाणी महाराष्ट्र विद्युत डिपार्टमेंट जे आहे सातपूर विभागाचं, त्या डिव्हिजनला भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष मी आणि माझ्यासोबत सर्व माझे सहकारी, आम्ही या ठिकाणी इथल्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं की गेल्या 3 वर्षापासून वारंवार जे लाईट जाण्याचं प्रमाण होतं सातपूर गाव व मळे परिसरामध्ये, याच्यावर तुम्हाला कसा ठोस पर्याय उपलब्ध करता येईल व परत यानंतर लाईट जाणार नाही, यासाठी आम्ही त्यांना या निवेदनामधून विनंती केलेली आहे की तुम्ही येणाऱ्या ह्या 30 दिवसामध्ये ही जी समस्या आहे वारंवार लाईट जाण्याची, याचं निराकरण करावं. जर तुम्ही 30 दिवसामध्ये या समस्याचं निराकरण केलं नाही तर 31व्या दिवसापासून या ठिकाणी आम्ही हजारोच्या संख्येने ठिय्या आंदोलन करणार आहे, असा आम्ही यांना या ठिकाणी इशारा दिलेला आहे. पण या ठिकाणी साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे की 30 दिवसाच्या आत तुमचा हा जो सातपूर विभागाचा जो लाईट जाण्याचा प्रश्न आहे याच्यावर पूर्णपणे आम्ही निवारण करू आणि नागरिकांनाही यानंतर त्रास होणार नाही अशी आम्ही पूर्णपणे व्यवस्था करू, अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. आजपासून 30 दिवसाचा आम्ही त्यांना अल्टिमेट दिलेला आहे. जर 30 दिवसामध्ये त्यांनी या समस्येचं निराकरण केलं नाही तर आम्ही 31व्या दिवशी हजारोच्या संख्येने या ठिकाणी आंदोलनाला बसू आणि त्यानंतर आंदोलनाचे जे पडसाद उमटतील याला पूर्णपणे जबाबदार या ठिकाणचे विद्युत विभागाचे अधिकारी राहतील.
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. आज आम्ही सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. ते याच्यासाठी उपस्थित आहोत की वारंवार मळ्या विभागात गावामध्ये वारंवार लाईट जाणे हा जनतेचा फार मोठा प्रश्न. भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष श्री निलेश नेताजी भंदुरे तसेच इथले भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष मी स्वतः श्री गणेश मोगले या संदर्भात आम्ही दोघंही <clears throat> वैयक्तिक लक्ष घालत आहोत. वारंवार लाईट जाणे, वारंवार इथे तिथे तार तुटणे, पोलांची वेळेवर दुरुस्ती न करणे, कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स न करणे, या प्रकारचे अनेक ठिकाणी इथल्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत आहे. त्यांना आम्ही सर्वांनी या सर्व गोष्टी मायबाप जनते थ्रू, ही जनता हे माझे समाज बांधव म्हणजे हे आमचे मायबाप आहे. जे बी आम्ही आज इथे आहोत हे त्यांच्या फक्त मदतीने आणि त्यांच्या सहकार्याने आहोत. आज आम्हाला आमची मायबाप जनता जे पण सांगेल ते पण आम्ही समाजहिताचे काम इथं करण्यासाठी तयार आहोत. तर आम्ही निलेश नेताजी बंधुरे उपशहराध्यक्ष आणि मी गणेश मौले उपाध्यक्ष यांनी सर्व आणि मायबाप जनतेने सर्वांना मिळून एक साहेबांना एक निवेदन दिले आणि समंजसी भूमिका घेऊन कमीत कमी येत्या 30 दिवसात कोणत्याही प्रकारची कंप्लेंट येता कामा नये याची शाश्वती ग्वाही घेऊन आम्ही त्यांच्याकडून इथून निघालो आहे. आणि तसंच अधिकाऱ्यांनी आमच्या सर्व घेतलेल्या सर्व कामाची दखल घेतली आहे. तसंच मी त्यांचेही मनपूर्वक आभार मानतो आणि माझी मायबाप जनता आम्हाला इथून पुढे असेच आमच्या मागे खंबीरपणे उभे राहावं ही त्यांना मी विनंती करतो आणि मी माझ्या मायबाप जनतेचे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. जय श्रीराम.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.